तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शुभांगी समाधान. तर आज मी बनवणार आहे कणकेचे दिवे. येत्या 4 ऑगस्ट 2024ला दीप अमावस्या आहे, ज्याला आषाढी अमावस्या असंही म्हणतात. तर दीप अमावस्याला आपल्या घरातले जे सगळे दिवे असतात किंवा समया वगैरे असतात, तर ते सगळे दिवे बाहेर काढायचे, त्यांना व्यवस्थित घासून पुसून वगैरे घ्यायचं आणि ते दिवे सगळे क्लिअर केल्यानंतर, सगळे क्लीन केल्यानंतर त्यांची आपण जशी देवांची पूजा करतो तशी देवांची पूजा केल्यासारखी पूजा आपण दीप अमावस्याला दिव्यांची करतो. तर ती पूजा केल्यानंतर त्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. तर मी असा विचार केला की कणकेच्या दिव्यांचा आपण व्हिडिओ बनवूया आणि हे दिवे तुम्ही कधीही बनवू शकता, जेव्हा रक्षाबंधनला वगैरे कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं किंवा बऱ्याचदा असं आता पुढे गणपती वगैरे आहेत, जन्माष्टमी आहे आणि पुढे बरेचसे आता सण चालू होतील, पुढे दिवाळी पण असेल, तर तेव्हा तुम्ही हे कणकेचे दिवे बनवू शकता. दिसायला पण खूप छान दिसतात आणि कुणीही विचारतं की हे कसे बनवले आहेत, कारण या अगोदर मी भरपूर वेळा तसे दिवे बनवलेले आहेत. कारण मी इथे एका मंदिरात जायचे, तर तिथे मला त्या बाबांनी सांगितलं होतं की तू दिवा अवसर कर, कारण मी मानव पंथ आहे, तर आमच्या ह्याच्यात असं दिवा अवसर म्हणून असतं. तर मी दिवा अवसर केलं, तर मी दर गुरुवारी ते फ्लॉवर्सचे दिवे तिथे बनवून घेऊन जायचे. तर मला प्रत्येक गुरुवारी कोणी ना कोणी विचारायचं की तू हे दिवे कसे बनवले आहेत आणि त्याच्यात काय टाकलं आहे, कसं ॲड केलं आहे. तर मी त्याच्यासाठी माझ्या मैत्रिणींनी पण विचारलेलं, तर म्हटलं की आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवूया. तर मग मी आज तुम्हाला दाखवते की मी कसे बनवते असं. चला तर मग आपण दिवे बनवायला सुरुवात करू.
इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्या गव्हाच्या पिठामध्ये मी रेड फूड कलर ॲड केलेला आहे, कारण मला दिवे रेड कलरमध्ये बनवायचे आहेत. तुम्ही असे साधेही बनवू शकतात, पण कलरफुल बनवले का ते अजून छान दिसतात. त्यामुळे काही जण या दिव्यांमध्ये गुळाचं पाणी पण ॲड करतात आणि ते करावं लागतं असं मी ऐकलेलं आहे. पण आत्ता मी नाही केलेलं आहे. तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्ही करू शकतात. इथे माझं रेड कलरचं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ तुम्हाला खूप घट्ट मळायचं आहे, कारण पातळ नाही करायचं. पातळ केल्यानंतर ते तुम्हाला व्यवस्थित बनवता येणार नाही. त्यामुळे परत मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये माझ्याकडे येलो कलरचा फूड कलर नव्हता म्हणून मी हळद ॲड केलेली आहे. तर ते पीठ पण असं मळून घ्यायचं आहे, ते पण घट्टच मळायचं आहे.
तुम्ही बघू शकतात मी दोघं प्रकारचे इथे पीठ मळून घेतलेले आहेत. त्यानंतर पोळपाट घ्यायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. एका देवाला साधारणतः 5 गोळे लागतात, म्हणजे 5 प्रकारचे तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या करतात ना तसं बनवून घ्यायचं. तुम्ही एक पूर्ण चपाती किंवा पोळी बनवतात तसं बनवून घेऊ शकतात आणि ते गोल गोल नंतर ते कट करून घेऊ शकतात. पण आता माझ्याकडे कट करायला काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी छोट्या छोट्या पुऱ्या अशा पुऱ्या टाईपमध्ये ते लाटून घेतलेलं आहे. आता इथे मी ज्या पुऱ्या बनवून घेतल्या होत्या त्या अशा एकावर एक मी 5 पुऱ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता त्या प्रकारे. आणि एका बोटाने आपल्याला हे असं स्प्रेड करायचं आहे आणि आपल्या हाताने ते व्यवस्थित अशा पाकळ्या सुटसुटीत करून घ्यायच्या आहेत. आणि राहिलेला जो खालचा भाग आहे पिठाचा तो तुम्ही असा अलगद हाताने त्याला प्रेस करून काढून घेऊ शकतात. तुम्हाला जशी साईज हवी तशी तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला मोठे बनवायचे असतील तर मोठे बनवू शकतात, छोटे हवे असतील तर छोटे, पण ते एक्स्ट्राचं जे बाहेर मागचं असतं साईडचं ते तुम्हाला ते काढावंच लागतं. त्यानंतर हे दुसऱ्या प्रकारचं मी तुम्हाला दाखवते की जेणेकरून तुम्ही एक एक पाकळी ते हाताने जोडू शकतात, म्हणजे ज्यांना स्प्रेड करता आलं नाही ते अशा प्रकारे पण करू शकतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. पीठ घट्टसर मळलं ना की हे इझिली होतं, पण पीठ जर पातळ झालं तर ते हातांना पण चिपकतं आणि जरा त्याचं बनवायला थोडा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं पीठ घट्टच मळा. आणि ह्या प्रकारे बनवणं खूप सोपं आहे. फक्त एका बाजूबाजूने आपल्याला त्या पाकळ्या जॉईन करायच्या आहेत आणि खालचा जो राहिलेला भाग आहे तो अलगद हाताने तुम्ही ते तुम्ही चाकूने पण कट करू शकतात किंवा तुम्हाला हाताने जर जमत असेल तर ते तुम्ही हातानेही हळूच ते काढू शकतात.
मी इथे तुम्हाला परत एकदा बनवून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला बनवायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच आन्सर देईल. त्यानंतर हे येलो कलरचं जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ते आपल्याला तिथे डेकोरेशनसाठी बनवायचं आहे. तर त्यामुळे मी ते एक पुरी लाटून घेते त्याची. त्याला तुम्ही जरा खाली पीठ पण लावू शकतात आणि दिवा त्याच्यावर ठेवून मी एक अंदाज घेतलेला आहे की कितपत आपल्याला मोठी हवी असं. त्यानंतर साईडला हे चाकूने असं तुम्हाला कट करून घ्यायचं आहे ते डिझाईन करण्यासाठी. या प्रकारे मी कट करून घेतलेला आहे आणि पुढे तुम्ही बघू शकतात. हे असं मी बनवून घेतलेलं आहे. आणि इथे मी एक ताट घेतला आहे पितळाचा. त्या ताटामध्ये मध्यभागी मी हे ठेवलेलं आहे आणि त्यावर एक दिवा ठेवला आहे आणि आजूबाजूला 4 दिवे ठेवलेले आहेत. आणि त्या दिव्यांना जरा शाईन यावी, अंधारात ते चमकावेत, त्यामुळे मी त्यावर ग्लिटर टाकते. माझ्याकडे सिल्वर रंगाचं ग्लिटर होतं जे की केकवर वापरतात ते मी त्यावर टाकून घेते, कारण अंधारात जर हे दिवे ठेवले तर ते खूप सुंदर दिसतात.